अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना म्हटला तर अतिशय पवित्र असा महिना आहे. अर्थात प्रत्येक दिवस जर आपण सेवा केली तर तो दिवस पवित्रच मानला जातो. पण मार्गशीर्ष महिन्याचं विशेष असं महत्त्व आहे, कारण या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मींची सेवा करत असतो आणि प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी मातेच्या पूजेची मांडणी करून व्रतवैकल्य करत असतो. या व्यतिरिक्त बघा, आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह देखील नऊ तारीखपासून सुरू होणार आहे. ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असेल त्यांनी जवळच्या केंद्रामध्ये जाऊन पारायण केलं तर चालेल. कारण बघा, सामूहिक जे पारायण असतं त्याचं जे फळ आहे ना ते आपल्याला अनन्य पटीने असं मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर जवळच्या स्वामी केंद्रात जाऊन तुम्ही जे हे सामूहिक पारायण आहे ते तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर त्यांनी घरी देखील, म्हणजे तुम्ही तुम्हाला जर शक्य नसेल केंद्रामध्ये जाऊन करणं तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरी देखील करू शकता. अर्थात आपल्याला हे जे आहे ते फलदायी ठरणार आहे. या व्यतिरिक्त बघा, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नसेल, म्हणजे तुमच्या कामामुळे किंवा काही अन्य कारणं असतील त्यामुळे जर शक्य होणार नसतील तर केंद्रामध्ये प्रहरांची सेवा देखील असते, त्याने देखील आपल्याला तेवढंच फळ मिळणार आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत नसाल, जमणार नसेल तर तुम्ही प्रहरांची सेवा देखील घेऊ शकता. यासोबतच बघा, स्वामीचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती पारायण, होम हवन यज्ञ सर्व काही या नऊ दिवसामध्ये केंद्रात होत असतं. त्यामुळे जवळच्या केंद्रामध्ये जाऊन याचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा. त्यानंतर बघा, पंधरा तारखेला येत आहे दत्तजयंती. दत्तजयंती म्हणजे आपल्यासाठी पर्वणीच आहे. त्यामुळे दत्तजयंतीसाठी देखील अनेकांनी काही सेवा सुरू केल्या असतील. याविषयीचा व्हिडिओ देखील चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघून घ्या. आणि जर तुम्हाला काहीच करणं शक्य होणार नसेल ना तर नित्यसेवेमध्ये दिलेली गुरुचरित्राची अवतरणिका आणि स्वामीचरित्र अवतरणिका तरी आपल्याला या सात दिवसामध्ये, म्हणजे आजपासून जरी तुम्ही सुरुवात केली तरी देखील चालेल, पण आपल्यालाही वाचायचे आहे. त्यासोबतच बघा, गुरुचरित्रातील नववा, चौदावा किंवा अठरावा अध्याय तो देखील तुम्ही वाचू शकता आणि त्याची सेपरेट पोथी मिळते. कारण बघा, आपल्याला एक अध्याय जर वाचायचा असेल तर संपूर्ण ग्रंथ घेऊन बसायची काही आवश्यकता नाही आहे. त्यासाठी सेपरेट जी पोथी मिळते ती तुम्ही घेऊन वाचू शकता. आता विषय येतो तो मार्गशीर्ष महिन्याचा आणि मुख्य म्हणजे पहिल्या सहा दिवसांचा. म्हणजे काय तर बघा, आजपासून मल्हार मार्तंड षडरात्रोत्सव सुरू होत आहे. जसं नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने घटस्थापना करत असतो, तसंच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच या या सहा दिवसामध्ये खंडोबाच्या नावाने घटस्थापना करत केली जाते. अगदी तशाच पद्धतीने घटस्थापना जी आहे ती केली जाते आणि या सहा दिवसांमध्ये सेवा देखील केली जाते.
आता तुम्ही जर घटस्थापना करत नसाल तर ह्या सहा दिवसामध्ये मल्हार सप्तशतीचं वाचन आवर्जून करा. मल्हार सप्तशतीचा ग्रंथ जो आहे तो तुम्हाला जवळच्या केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल. याचा एक पाठ दररोज न चुकता करायचा आहे. यामध्ये एकूण एक ते चौदा असे अध्याय आहेत आणि ते वाचण्यासाठी साधारण नवीन जे सेवेकरी आहेत त्यांना एक तास लागतो. एवढा वेळ तर आपल्याला आपल्या कुलदेवासाठी काढायलाच पाहिजे आणि ही सेवा आपल्याला करायची आहे. यासोबत बघा आपल्याला आपल्या देवघरामध्ये उद्या एक वस्तू ठेवायची आहे. आता मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्ताने अनेक अशा वस्तू आहेत ज्या आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. ज्यामध्ये बघा कमळगट्ट्याची माळ आहे, श्रीयंत्र आहे, त्याचप्रमाणे शंख आहे किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल आणि ती जर तुम्ही घेणार असाल तर तुम्ही ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ती घेऊ शकता, म्हणजे कधीही घेऊ शकता तुम्ही आणि त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याचप्रमाणे बघा तुम्हाला जर लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची असेल किंवा मग चा हे चांदीचा शिक्का घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता आणि त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. याशिवाय बघा देवघरामध्ये लागणाऱ्या कुठ कुठच्याही गोष्टी असतील त्या तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये घेऊ शकता. याचे निश्चितच सकारात्मक प्रभाव जे आहे ते तुम्हाला दिसून येतील. याशिवाय बघा माता लक्ष्मींना प्रिय असणाऱ्या ज्या कवड्या आहेत त्या देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नसतील तर त्याची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. या ज्या वस्तू आहेत ना त्या बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही तुम्ही ठेवू शकता देवघरामध्ये तुमच्या. आणि त्याबरोबर आपल्याला एक वस्तू जी आहे ती देवघरामध्ये ठेवायची आहे आणि ती आजच ठेवायची आहे, कारण बघा आजपासून आपल्या कुलदेवाची षडरात्रोत्सव सुरू होत आहे आणि म्हणूनच आजच ही आपल्याला वस्तू जी आहे ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. बघा तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्ही हे करू शकता. यासाठी बघा आपल्याला एक सुकं खोबऱ्याची सुकं खोबऱ्याची वाटी जी असते म्हणजे व्यवस्थित वाटी जी आहे ती घ्यायची आहे, म्हणजे त्याला तडा गेलेला नसू देत, अगदी स्वच्छ वाटी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा भरून ठेवायचा आहे. भंडारा म्हणजे काय तर बघा हळद. तुम्ही जेजुरीला गेलाच असाल तर तुम्ही जेजुरीला बघितलं असेल सगळीकडे हळद पडलेली असते, म्हणूनच जेजुरीला सोन्याची जेजुरी असं म्हटलं जाते. तर हीच हळद जी आहे ती आपल्याला ह्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये अगदी गच्च भरून ठेवायची आहे. आणि हळद जी आहे ती बघा तुम्ही नवीन पॅकेट घेऊन येऊ शकता किंवा मग घरात तुम्ही आधीच बनवलेली असेल हळद तर ती देखील तुम्ही वापरू शकता. आणि ही जी हळद आहे ती या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला गच्च भरायची आहे आणि ही खोबऱ्याची वाटी एखाद्या प्लेटमध्ये, स्टीलच्या प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि ही जी वाटी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक आहे त्याच्यासमोर आपल्याला ठेवायची आहे. आता ही जी भरले हळद भरलेली खोबऱ्याची वाटी आहे ती ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे. तुम्ही एक बेलपत्र ठेवू शकता, अकरा ठेवू शकता किंवा मग एकवीससुद्धा ठेवू शकता. आणि हे बेलपत्र ठेवताना हे जे बेलपत्र आहे ते चिरलेलं नसावं, एकदम स्वच्छ बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे, ते चिरलेलं तुटलेलं नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे बेलपत्र जे आहे ते हळदीवरती ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घराची भरभराट होऊ दे, जी काही आमची संकट आहेत ती टळू देत आणि तुमचा आशीर्वाद जो आहे तो आमच्यासोबत कायमस्वरूपी राहू देत. अशा प्रकारे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सांगायच्या आहेत आणि या खोबऱ्याच्या वाटीची स्थापना जी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता हे ठेवत असताना बघा, देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे त्याला सारखा सारखा हात लागणार नाही. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तर देवघरामध्ये ठेवायचं आहे, पण सारखा त्याला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही देवांना आंघोळ वगैरे घालताना हात लावू शकता, काढून ठेवू शकता, पण पुन्हा एकदा ठेवलं की त्याला सारखा सारखा हात लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे आपल्या कुलदेवतेच्या म्हणजे आपल्या खंडोबाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. कारण बघा, आपले जे गुरुमाऊली आहेत ते नेहमी म्हणत असतात की जो खंडोबाची सेवा करत नाही त्याच्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला म्हणूनच समजा. म्हणून आपल्याला खंडोबा महाराजांची सेवा जी आहे ती करायची आहे. आता ह्या वाटीचं आणि ह्या हळदीचं काय करायचं तर बघा, चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण प्रत्येकजण तळी भरत असतो. आता तळी भरताना ही जी खोबऱ्याची वाटी आहे ती काढून घ्यायची आणि हळद जी आहे ती एका डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे आणि हीच हळद तुम्ही देवघरामध्ये सुद्धा वापरू शकता किंवा मग दररोज तुम्ही आपल्या क म्हणजे आपल्या कपाळावरती आपण लावू शकता. म्हणजे एक प्रकारे खंडोबाचा आशीर्वादच आपल्या पाठीशी राहणार आहे. आणि हे जे खोबरं आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि जी बेलपत्र आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता या ठिकाणी बघा, एक लक्षात घेण्यासारखं आहे की ज्यांच्याकडे म्हणजे ज्यांच्या घरी देवाचे टाक नाही आहेत मग हा उपाय करायचा का? तर अर्थात आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. भले तुमच्याकडे देवाचे टाक नाही आहे, खंडोबाचा टाक नाही आहे, पण खंडोबाच्या नावाने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आवर्जून हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे, तुम्ही करून बघा. त्यासोबतच नुसता आपल्याला उपाय करायचा नाही आहे तर सेवा देखील करायची आहे. म्हणजे मल्हार सप्तशतीचा सप्तशतीचं वाचन जे आहे ते आपल्याला करायचं आहे आणि आपल्या खंडोबाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा जो उपाय आहे आणि याच्या सेवा आहेत त्या करून बघा, तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम जे आहेत ते मिळतील. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.